एक अटलजींची कविता आहे सभापती महोदय, छोटे मन से कोई बड़ा नहीं हो सकता, छोटे मन से कोई बड़ा नहीं हो सकता और टूटे मन से कोई खड़ा नहीं हो सकता. मन तुमचं छोटंसं आहे, एखाद्याने टीका केली तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे सरकार आताच्या घडीला जर पाहायचं जर ठरलं तर बाबरीपासून आता कबरीकडे सरकार चाललेलं आहे. या कबरीच्या नादामध्ये या सरकारची सुद्धा कधी कबर खणली जाईल हे या सरकारच्या सुद्धा लक्षात येणार नाही. कारण भले भले या लोकशाहीमध्ये जनतेनं झोपवलेले आहेत. अंतिम आठवडा प्रस्ताव याला मी काल सुरुवात केलेली होती. सुरुवात केलेली असताना वेगवेगळ्या पद्धतीनं या राज्याची आताची सर्व स्थिती ही जर बघितली तर राज्यात ज्या पद्धतीनं कारभार चालू आहे, हा कारभार जर बघितला तर या राज्यात सरकार आहे का? मोठ्या मोठ्या गोष्टी होतात. आम्ही एवढं बहुमत, तेवढं बहुमत, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, काय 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 गोष्टी बोलल्या जातात. परंतु असं असताना राज्याची जी अनागोंदी आहे, विविध मंत्र्यावर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि या सगळ्या जर बाबी बघितल्या, मंत्र्यांची मानसिकता, मंत्री कशा पद्धतीनं वक्तव्य करतात आणि जर मग अशा पद्धतीनं राज्यामध्ये स्पष्टपणे बहुमत असल्यानंतर तर मला असं वाटतं राज्यकारभार तर सुरळीत चालायला पाहिजे. एक अटलजींची कविता आहे सभापती महोदय, छोटे मन से कोई बड़ा नहीं हो सकता, छोटे मन से कोई बड़ा नहीं हो सकता और टूटे मन से कोई खड़ा नहीं हो सकता. मन तुमचं छोटंसं आहे, एखाद्याने टीका केली तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि स्वतः टीका केली तर त्याला आपलं ठेवायचं म्हणजे त्याला मराठीत चांगली म्हण आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आपण एक कोणत्या मनोवृत्तीनं राज्यकारभार केला जातो. कोणी मंत्री म्हणतं की विरोधी पक्षाचा सरपंच असेल तर त्याच्यात आम्ही काम, त्याच्या गावात आम्ही काम करणार नाही. कोणी सांगतं याचं घर पाडू, कोणी सांगतं याला बुलडोझर लावू. मला असं वाटतं हे तुटे मन याचं हे निदर्शक आहे. तुटलेलं मन आहे. आपण सभापती महोदय, आम्ही प्रामुख्यानं तुटलेल्या मनाचं हे सरकार, छोट्या मनाचं हे सरकार या राज्यात सभापती महोदय सध्याच्या घडीला काम करतंय. आणि मग हे अशा पद्धतीनं एवढ्या कोत्या मनोवृत्तीचं सरकार असताना राज्यात काय काय चालू आहे याच्याकडं खरोखर लक्ष आहे का त्यांचं? तर मी म्हणेल मुळीच लक्ष नाही अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. सभापती महोदय, मी विरोधी पक्षनेता आहे म्हणून फक्त आरोप प्रत्यारोपात माझा पूर्ण वेळ घालवणार नाही. म्हणजे फॅक्ट आहे ती या राज्यासमोर आपल्या माध्यमातून मांडण्याचा पूर्णपणे सभापती महोदय प्रयत्न करणार आहे. प्रामुख्यानं आम्ही या राज्यातली आत्ताची कायदा सुव्यवस्था, या राज्यातल्या मंत्र्यांचे वेगवेगळ्या खात्यातले असलेले गैरव्यवहार असे मुद्दे आम्ही या आमच्या खऱ्या अर्थानं विरोधी पक्षाचं प्रमुख डिव्हाइस, हत्यार ज्याला शब्द वापरला जातं काही जण, पण मी म्हणेल हे आयुध आपल्या भाषेत, या आयुधाचा वापर मला असं वाटतं या राज्याच्या हितासाठी, या राज्याच्या जनतेच्या हितासाठी, सरकारच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी केला पाहिजे. आम्ही करत असताना राज्याची आत्ताच्या घडीला स्थिती काय सभापती महोदय, राज्याचे कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती कशा पद्धतीने ठरवली जाते? हे सरकार आताच्या घडीला जर पाहायचं जर ठरलं तर बाबरीपासून आता कबरीकडे सरकार चाललेलं आहे. बाबरी ढाचा पाडला एक वेगळी गोष्ट आहे, पण आता कबरीकडे जाणार आहे सरकार. आणि मला असं वाटतं ह्या कबरीच्या नादामध्ये या सरकारची सुद्धा कधी कबर खणली जाईल हे या सरकारच्या सुद्धा लक्षात येणार नाही. कारण भले भले या लोकशाहीमध्ये जनतेनं झोपवलेले आहेत, भले भले कोणाला 400 जागा मिळाल्या होते ते 4 वर येऊन पोहोचलेले आहे, कोणाला 2 जागा मिळाल्या ते 300 वर येऊन पोहोचलेले. त्यामुळे या लोकशाहीमध्ये मला असं वाटतं जनता सर्रासपणे बरोबर हिशोब किताब सभापती महोदय करत असते. सभापती महोदय, सगळ्यात महत्त्वाचं, इथं कोणी होम मिनिस्ट्रीचा अधिकारी आहे का नाही आहे मला माहिती नाही, आहे का कोणी? कोण आहे? ॲडिशनल DG. सगळ्यात महत्त्वाचं, या राज्यातला क्राईम इन महाराष्ट्र याचा अहवाल मागच्या 2 वर्षापासून राज्याने प्रसिद्ध केलेला नाही.